डोंगराच्या कुशीत लपलेलं, काळाच्या पडद्याआड गेलंय असं वाटणारं, पण अजूनही ऐतिहासिक वैभव जपून उभं असलेलं एक मंदिर, भुलेश्वर. यादव काळात बांधलेलं हे मंदिर म्हणजे दगडात कोरलेलं एक महाकाव्य शिल्पकलेचं उत्तम उदाहरण आहे. हे शिवमंदिर नक्षीकाम, कोरीव शिल्प आणि संपूर्ण वास्तुरचना पाहणाऱ्याचं मन थक्क करतं. चला तर या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया.
भुलेश्वरला पुण्याचं वेरूळ म्हटलं जातं. खरं तर पुण्याचं वेरूळ, आपण वेरूळ अजिंठा वेरूळची लेणी पाहिल्यानंतर त्या लेण्यामधली जी शिल्प कलाकृती आहे अगदी त्याच धर्तीवर तितकीच ताकदीची दमदार कलाकृती शिल्पांकन आपल्याला भुलेश्वरच्या मंदिरामध्ये पाहायला मिळतं. भुलेश्वरचं मंदिर हे यादवकालीन हेमाडपंथी रचनेचंच हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये मुख्यतः गर्भगृह, त्यानंतर अंतराळ आणि अर्धखुला मंडप. मंदिराच्या अर्धखुला मंडपाच्या दोन्ही बाजूंनी रामायण आणि महाभारतामधील शिल्पांकनं त्या ठिकाणी उभी केलेली आहेत. खरं तर भुलेश्वरच्या मंदिरामध्ये स्त्री रूपातील गणपती वैनायकीची जी मूर्ती आहे ही वैनायकीची मूर्ती भारतामधील अगदी मोजून एक दोन ठिकाणी खरं तर ती कुठंतरी इतिहास संशोधकांना अभ्यासकांना पाहायला मिळते. खरं तर गणपतीची स्त्रीरूपी वैनायकी, विष्णूची वैष्णवी आणि ब्रह्माची ब्रह्मी त्या स्त्री रूपातील तिन्ही मूर्ती आपल्याला भुलेश्वरला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात.
केवळ मंदिर म्हणून नाही, तर भुलेश्वर हे एक ऐतिहासिक स्थळही आहे. आजही या भागात छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या मंदिराचा असलेला संबंध स्थानिक लोक अगदी श्रद्धेने सांगतात.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब बालपणी छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन भुलेश्वरला आल्याचे उल्लेख आपल्याला जुन्या कागदपत्रामधून पाहायला मिळतात. दिलेर खानाने वेढा दिला त्यावेळेस शिवाजी महाराज यवतलाही छावणी टाकून होते आणि भुलेश्वर मंदिराच्या पश्चिम बाजूने कुमजाई मंदिरापर्यंत टेकवडीच्या परिसरात त्यांनी रात्रीची छावणी टाकली आणि तिथं छावणी घेऊन शत्रूवर ते हालचाली निहाळत होते.
या मंदिराशी एक अद्भुत लोककथा सुद्धा जोडलेली आहे, खंडोबा आणि बाणाईची भेट.
जेजुरीचा खंडोबा हा इतिहासाच्या दृष्टीने आपण पाहिलं तर बळीराजाच्या काळामधील नवखंड पृथ्वीमधील एका खंडाचा प्रमुख तो खंडोबा. आणि बाणाईला खंडोबा चंदनपूरला भेटायला जाताना खंडोबा भुलेश्वर या ठिकाणी येऊन मुक्काम करायचे आणि त्यानंतर ते चंदनपूरला बाणाईला भेटायला अशी जुनी प्राचीन दंतकथा आहे. भुलेश्वराची दर श्रावण महिन्यामध्ये यात्रा भरते. या श्रावण महिन्यामध्ये भुलेश्वराचा चांदीचा मुखवटा मंदिरातून या ठिकाणी आणला जातो. या ठिकाणी स्त्रीला पाण्याने इथं थंड पाण्याने आंघोळ घातली जाते, इथं पूजा केली जाते, या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होतो. सगळे शिवभक्त, भुलेश्वर भक्त या ठिकाणी येतात, सगळे ग्रामस्थ येतात. माळशिरस गावचे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी पालखी घेऊन देवाचा चांदीचा मुखवटा घेऊन या ठिकाणी येतात. भुलेश्वरचा हा सगळा परिसर पाहिल्यानंतर इथं जे शिल्प या मंदिरामध्ये आहेत, प्रसंग आहेत, तर त्या काळामध्ये भाषेपेक्षा शिल्पातून लोकांचं प्रबोधन करणं हा खरं तर त्या काळाच्या ज्या ऋषींनी किंवा कल्पकतेतून ज्यांनी हे मंदिर उभं केलं त्यांचा तो उद्देश यातून दिसतो. जुना इतिहास शिल्पातून आपल्याला पाहायला मिळतो. ते प्रबोधनाचंच एक साधन जुन्या काळामध्ये होतं असंच खरं तर म्हणावं लागतं.
भलेही शतकं उलटून गेली असतील, पण भुलेश्वर मंदिराची भव्यता आणि आध्यात्मिक वलय आजही तसंच टिकून आहे. हे केवळ एक देवस्थान नाही, तर महाराष्ट्राच्या स्थापत्य शैलीचा एक जिवंत पुरावाही आहे. पर्यटक, अभ्यासक आणि भक्त सगळ्यांसाठीच हे मंदिर एक अनुभव आहे. इतिहास, श्रद्धा आणि कलाकौशल्य यांचा संगम असलेलं भुलेश्वर मंदिर एकदा तरी पाहायलाच हवं.